शिवाजी मंदिर नाट्यगृह दादर येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने पार पडला श्री योगेश मसलगे पाटील यांचा सन्मान सोहळा. महाराष्ट्र राज्यात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मिळालेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या सर्व सेलच्या वतीने राज्याचे प्रभारी माननीय रमेशजी चेन्नीथला तसेच प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीमध्ये राज्यस्तरीय भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या रोजगार व स्वयंरोजगार सेलने माननीय योगेश मसलगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली. निवडणुकीच्या काळात पक्षाने दिलेली जबाबदारी उत्कृष्टपणे पार पाडली. तसेच काँग्रेस गॅरंटी कार्डचा प्रचार प्रसार घराघरात पोहोचवला गेल्यामुळे महाविकास आघाडीला जास्तीत जास्त जागा मिळाल्या. त्याबद्दल प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले त्यांच्या हस्ते फेटा, शाल, सन्मानचिन्ह देऊन पाटील यांना सन्मानित करण्यात आले. पाटील यांचा एक सामान्य कार्यकर्ता ते महाराष्ट्राच्या एका विभाग प्रमुखपर्यंतचा प्रवास अतिशय खडतर होता. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने दिलेला हा बहुमान ही अभिमानाची बाब आहे, अशी भावना यावेळी पाटील यांनी व्यक्त केली. माननीय योगेश मसलगे पाटील यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देऊन त्यांना पक्षकार्यात जोमाने कार्य करण्याची संधी द्यावी, अशी मागणी यावेळी उपाध्यक्ष श्री धनंजय कुलकर्णी यांनी नानासाहेब पटोले यांच्याकडे केली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सांगलीचे श्री धनंजय कुलकर्णी, प्रदेश सरचिटणीस श्री अजित अंबोरे यांच्यासोबत काँग्रेस पक्षातील विविध सेलचे सन्माननीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.